माझे नाव दादाजी दामू मोरे, मुक्काम पोस्ट धांद्री, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. तर माझ्या गुडघ्याला जवळजवळ 10 ते 15 वर्षे झाले होते. त्यानंतर मी आपल्या चोंडीगाव आपले
महालक्ष्मी
महालक्ष्मी या थेरपी इथे आल्यानंतर मला दोन थेरपीमध्येच बराच 75% एवढा फरक पडलेला आहे. तरी त्याचं मला वाटते की माझे गुडघ्याचे दुखणं कमी होईल.
याच्या आधी काय त्रास होता गुडघ्यांमध्ये?
करकर वाटायचं.
क्रॅकिंग आवाज यायचा?
हो, करकर आवाज.
चालताना वगैरे पाय फोल्डिंग करता यायचं का?
हा.
पाय फोल्डिंग करता यायचं तो फोल्ड?
बसायला नाही ना.
बसता यायचं का त्या पायाने? बसता येत नव्हतं.
हा, बसता येत.
आता त्या पायाने बसता येतं तुम्हाला?
हो.
बसता येतं पूर्ण वगैरे. याच्या आधी दवाखाने वगैरे काय केले?
याच्या आधी म्हणजे हेच ना, बरेच केले.
बरेच भरपूर.
बरेच केले.
गोळा.
ऑपरेशन झालेलं आहे. पण हा पाय दुखायचा.
हा, अच्छा, एक पायाचं ऑपरेशन झालं, दुसऱ्या पायाचं झालं.
मग याच्यावर लोड यायचा ना पूर्ण. त्याच्याकरता मग तो विचार केला मुलगाने की चला म्हणे मग आपण काहीतरी करू असं.
याच्या आधी दवाखाने भरपूर केला, पण फरक नाही पडला.
हा, भरपूर केले, भरपूर.
लोकांसाठी काय संदेश देऊ शकतो, तुमच्याकडे पेशंट असे त्रास असेल त्यांना?
आपण व्यवस्थित सांगू शकतो ना त्यांना की बाबा असं डॉक्टर आहे, त्या बिना ऑपरेशन नाही, असं नाही, ते प्रकार आपल्याला विलाज करू शकतात. नाही का?
बिना ऑपरेशनचा फरक पडतो थोडक्यात.
हो. मग.
कारण की आपल्याकडे ऑपरेशन करायची गरज पडत नाही.
काहीच गरज नाही ना.
डॉक्टरांनी सांगितलेलं ऑपरेशन टळते. म्हणजे 2-3 लाख रुपये दवाखान्यात घालण्यापेक्षा इथं कमी खर्चामध्ये माणूस पूर्णपणे क्लिअर होतो.
बरोबर आहे.
मावशींना काय त्रास होता?
मला तर 2 महिन्यापासून त्रास होतो सर, फार त्रास होतो.
सायटिकाचा त्रास होतो तुम्हाला?
हा, फारच त्रास होतो. मी मालेगावला पण ऍडमिट झाली, नगरपर्यंत पण जाऊन आली, पण मला काही फरक नाही. ऑपरेशनच सांगायची. माझ्या मुलाने, माझ्या मिस्टरांनी निर्णय घेतला ऑपरेशन तर करायचं ना. माझे पहिले भरपूर ऑपरेशन झालेले. तर त्यांनी दोघांनी निर्णय घेतला का ऑपरेशन करायचं नाही, कुठे ना कुठे घेऊन जायचं, पण हे असं हे करायचं. मग आम्हाला आमचे नातेवाईक आहेत इथे निफाड तालुक्यात कोथरूडला. त्यांनी आम्हाला सांगितलं का इथे इथे या, असं तुम्ही एक वेळा येऊन बघा. कारण पहिल्यांदा आलं तर आम्हाला थोडं 25% फरक वाटला.
हा, म्हणजे तुम्ही कोणाच तर रेफरन्स वर झाले बुवा.
हो. मग आम्हाला 25% फरक पडला. परत दुसऱ्यांदा आलं तर 50% फरक पडला. आता थोडा परत 60 टक्क्यापर्यंत आहे परत. असं मग ऑपरेशनची गरज येणार नाही असं तर सर सांगतात. 100% गॅरंटी देतात.
100.
आम्हाला तेवढंच पाहिजे सर.
100.
अभिनंदन.
बरोबर. बाकी अनुभव कसा वाटला तुम्हाला आमच्या इथला?
अनुभव एकदम बरोबर. सर्व्हिस म्हणजे सर्व्हिस केली, एकदम भारी
आपण एकदा म्हणजे व्हिडिओ मध्ये बनवून टाकतो, एकदा याल तर नाही विसराल. खरी गोष्ट आहे का ती?
नाही, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट.
कारण की म्हणजे
मला तर फारच वेदना व्हायच्या सर.
बसता यायचं नाही आमच्याकडे.
मला असं बसायला पण नाही यायचं सर.
अजिबात.
अशी नुसती बाथरूमला म्हणायची किंवा किचनमधून जेवून यायची बाहेर येईपर्यंत मला नुसतं म्हणतं.
भयानक त्रास होतो.
भयंकरच. माझ्या मुलाने एक दिवशी घरी टाकून येतो, उद्या कुठे तरी येतं. इकडे आमचे नातेवाईक चांगले, त्यांनी आम्हाला
त्यांनी ऍड्रेस दिला तुम्हाला द्या सरांकडे.
त्याने त्या दिवशी आलेलं आमच्याजवळ, आमच्यासोबत.
नमस्कार, माझे आई वडील आहेत दोन्ही जण. तर माझ्या आईकरता मी प्रथमतः आलो होतो या ठिकाणी. तर मग माझे जे मावस बहीण आहे, त्यांचे दीर आहेत, त्यांच्या रेफरन्सने या ठिकाणी आलो. तर मग माझ्या आईला इतका त्रास होता, प्रचंड वेदना होत्या सर, की आईला जवळजवळ म्हणजे एक मिनिट सुद्धा असे फ्लॅट बॉडीने झोपू नव्हती शकत. आणि मग त्याच्यानंतर MRI काढ, हे काढ, ते काढ. माझे नातेवाईक आहेत मालेगावला डॉक्टर, ते म्हणजे असिस्ट करतात डॉक्टरांना, ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. तर मग त्यांचं सुद्धा रेफरन्स हे झालं की चौथा आणि पाचवा मणका जो आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी नस दाबली गेलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला सर्जरी शिवाय हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही असं त्यांचं ओपिनियन झालं. तर मग माझ्या डोक्यात हाच प्लॅन की मणक्याचं ऑपरेशन करायचं नाही.
करायचं नाही, बरोबर.
माझं शेवटपर्यंत तेच होतं. तर मग माझी खटपट इकडे तिकडे चालू होती, म्हणजे बाहेर नाशिकला वगैरे, मी बोललो तुम्हाला नाशिकला ट्राय केलं होतं आमचे नातेवाईक, पण मग तिकडे काही शक्य झालं नाही. डिले डिले होत होतं. मग त्याच्यामुळे इकडे लवकर आलो मी. इकडे येण्याच्या आधी सर नगरपर्यंत गेलो मी. नगरला नामवंत डॉक्टर आहेत तिकडे.
नाव नका घेऊ.
हा, नामवंत डॉक्टर आहेत तिकडे. तर मग त्यांचं पण ओपिनियन घेतलं, पण मग त्यांनी पण सजेस्ट काय केलं की चौथा जो मणका आहे त्याला डायरेक्ट क्रॅक गेलेला आहे, ऑपरेट शिवाय त्या क्रॅक भरला नाही जाणार. तिथे तर मला पण शंका वाटायला लागली की क्रॅक झालेला आहे म्हटलं, पण सजेस्ट ऑपरेशनच करावं लागेल. मग माझ्या डोक्यात तीच शंका, म्हटलं चला ऑपरेशन. माझी पण आता 50% तयारी झाली होती ऑपरेशनची.
झाली ऑपरेशन करायची, बरोबर.
पण मग आईने मावस बहिणीला फोन केला की असं असं बाई तू सांगितलं होतं, मग काय झालं? मग म्हटलं चला काही ऑपरेशनच्या आधी एक जाऊन तर येऊ म्हटलं, काय आहे नेमकं बघून तर येऊ म्हटलं.
एक चक्कर,
तर मग सर फर्स्ट टाइम इथे आलो, तर मग आजूबाजूचा परिसर पाहिला, म्हटलं आपण एवढे हायफाय डॉक्टर वगैरे सर्व फिरून आलो, आता इथे एवढ्या इथे बाहेरचं स्ट्रक्चर, आता मी स्पष्ट सांगतो माझ्या माझ्या डोक्यातली कल्पना आहे, बाहेरचं वातावरण बघून तर असं वाटलं की काय होईल, चला जाऊ दे, आलेले आहेत तर जाऊन येऊ आतमध्ये.
बरोबर बरोबर
तर मग त्याच्यानंतर आल्यावरती, आतमध्ये आल्यावरती पहिल्यांदा इथे घेतलं, त्याच्यानंतर थेरपी तुमच्या त्या वेगवेगळ्या प्रकारच्या घेतल्या. तर मग आईला बऱ्यापैकी वेदना थांबल्या. घरी जाऊन आईने 2 दिवस म्हणजे जवळजवळ महिन्याभरापासून आई पायरीच्या खाली सुद्धा उतरलेली नाही. घरी जाऊन अक्षरशः आई पायरीच्या खाली उतरून 10-15 मिनिटं माझ्या मावस भावाचे कांदे आहेत तिथपर्यंत चढून आली. मग दुसऱ्या दिवशी तुम्ही सांगितलं होतं की थोडस आराम करा, मग त्रास सुरू झाला. मग आईने पुन्हा आपल्या आपल्या परिस्थितीत झोपणं सुरू केलं. मग त्याच्यानंतर दुसऱ्या फेरीला आलो का तेव्हा सर 50% फरक पडला. आणि आता बऱ्यापैकी आई सॅटिस्फाईड आहे.
काही अडचण नाही.
आणि आता काही अडचण नाही. तर खूप खूप धन्यवाद सर.
काही अडचण नाही.
खूप तुम्ही एक प्रकारची ही सेवाच करत आहात असं समजा.
नाही, 100% सेवाच आहे आपली ती.
सर, आज खरं बघायला गेलं तर ऑपरेशनचा खर्च मला 1.75 लाख सांगितला होता.
बरोबर.
1.75 लाख रुपये आज माझे वाचले असं मला कुठेतरी वाटते.
100.
माझ्या वडिलांचंही तेच मत आहे आणि आईचं, आमचं सर्वांचं तेच मत. आणि त्याच्यानंतर हो हो हो
ऑपरेशन करून पण गॅरंटी नसते. क्लिअरच होईल पेशंट म्हणून याची पण शाश्वती नसते.
इतके पैसे पण वाचले आणि त्याच्यानंतर आईला ज्या वेदना होणार होत्या त्या पण कमी आल्या. सर, इतक्या मोठ्या प्रमाणावर पेन किलर्स दिल्या माझ्या आईला, तरी सुद्धा डॉक्टरांचं ओपिनियन काय झालं की इतक्या आपण पेन किलर्स देतो, हे सर्व देत आहेत मेडिसिन.
पेन किलरचे काय साईड इफेक्ट असतो नंतर.
हो, इतकं सर्व जे काही मेडिसिन्स आहे ते देतो, पण त्याच्याने फरक नाही पडत, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम मोठा आहे असं डॉक्टरांचं मत झालं. पण मग तसं इथे आल्यावरती आम्ही आनंदी आहोत, व्यवस्थित, काही त्रास जाणवत नाही.
धन्यवाद. महालक्ष्मी पेन सेंटर चोंडी.
Thank you.